बघा माननीय बाळासाहेब ठाकरे हे फक्त राजकीय नेते नव्हते माननीय बाळासाहेब ठाकरे सगळ्यात आधी एक उत्तम मनुष्य होते बाळासाहेब ठाकरे हे कडवट महाराष्ट्रप्रेमी होते देशभक्त होते बाळासाहेब ठाकरे हे व्यंगचित्रकार पत्रकार आणि जबरदस्त असे फरडे वक्ते होते एखाद्या गुरुच्या अंगी गुरु होण्यासाठी जे गुण लागतात मार्गदर्शन देण्यासाठी ते सर्व गुण हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या ठाई होते आणि म्हणून ते अनेक वर्ष आणि आताही हजारो लाखो लोकांना प्रेरणा आणि मार्गदर्शन आजही देत आहेत बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा गुरु होणे नाही असं मी नेहमी म्हणतो आज सुद्धा तर त्या उंचीची कोणी मला व्यक्ती दिसतच नाही आणि भविष्यात कोणाकडे पाहावं तर तेही दिसत नाही त्याच्यामुळे आजही बाळासाहेबांचे जे चरण आहेत त्याच्या पुढेच आमचं मस्तक झुकतं आणि झुकत राहील बाळासाहेब ठाकरे यांचं स्मरण झाल्याशिवाय आमच्या सरकारचा एकही दिवस उजाडत नाही एक महान व्यक्तिमत्व ज्या महाराष्ट्रात जन्माला आलं त्यांनी वर्षानुवर्ष आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन केलं दिशा दिली आणि त्यातूनच आजचा महाराष्ट्र आणि अनेक पिढ्या उभ्या राहिल्या इकोनॉमिक नाही बघा अशा प्रकारच्या बातम्या या आमच्या नावावर प्रसिद्ध होत आहेत प्रश्न असा आहे की लोक असं विचारतात की इंडिया आघाडीचं भविष्य काय आम्ही जेव्हा सन्मान्य राज ठाकरे यांच्याबरोबर उद्धव ठाकरे हे मंचावर गेले आणि महाराष्ट्रामध्ये एक प्रचंड जल्लोष झाला त्यानंतर अनेकांना प्रश्न पडले की यापुढे महाविकास आघाडी किंवा इंडिया भविष्य काय त्याच्यावर माझं उत्तर असं आहे की इंडिया आघाडी इंडिया ब्लॉक जर तुम्ही म्हणता हा लोकसभा निवडणुकांसाठी निर्माण झाला आम्ही एकत्र निवडणुका लढलो आम्हाला चांगलं यश मिळालं लोकसभेत पण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर इंडिया ब्लॉकची एकही बैठक होऊ शकली नाही अशी खंत स्वतः शिवसेना ठाकरे यांनी सुद्धा व्यक्त केली अनेक नेत्यांसमोर इंडिया ब्लॉकच्या त्यांनी ही खंत व्यक्त केली पण इंडिया ब्लॉकचा विषय हा राष्ट्रीय प्रश्नावर राष्ट्रीय विषयांवर पार्लमेंटरी अफेअर्स या संदर्भात आहे लोकसभा राज्यसभा महाविकास आघाडी स्थापन झाली त्याच्यामध्ये तीन पक्ष प्रामुख्याने होते शिवसेना माननीय शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष ही महाराष्ट्र विधानसभेसाठी निर्माण झालेली एक आघाडी होती आम्ही निवडणुका लढलो आजही महाविकास आघाडी आहे आम्ही महाविकास आघाडीतून या कोणी बाहेर पडलेल्या नाही आम्ही महाविकास आघाडीचे घटक आहोत आजही महाविकास आघाडी संदर्भातले निर्णय एकत्रित घेतले जातात आता विषय राहतो महानगरपालिकांचा जिल्हा परिषदांचा ज्याला तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणता त्या संदर्भात आजही लोकांच्या मनात प्रश्न आहेत की महाविकास आघाडी किंवा इंडिया ब्लॉक ह्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एकत्र लढतील का त्यासाठी त्यांची स्थापना नाही स्थानिक स्वराज्य संस्था खास करून महानगरपालिका जिल्हा परिषद नगरपंचायत यासाठी वेगळी गणित आणि समीकरणं असतात त्यासाठी कधीतरी स्वतंत्रपणे लढावं लागतं कधी काही स्थानिक का आघाड्या कराव्या लागतात मला जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा मी इतकं सांगितले की आमच्या सगळ्यांवर दबाव असा आहे जनतेचा जो आपण पाच तारखेला पाहिला असेल की मुंबई महानगरपालिकांसह हो, महाराष्ट्रातल्या महानगरपालिकामध्ये शिवसेना आणि मनसे खास करून मान्य उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन निवडणुका लढाव्यात हा लोकांचा दबाव आहे या संदर्भात भविष्यात चर्चा होतील वेळ आहे अजून त्याच्यावर फार चिंता करण्याचं कारण नाही ठाकरे गाडीत सिंधुदुर्गात कोणी पेट्रोल भरत नव्हतं राहायला जागा देत नव्हतं होता बाळासाहेबांनी गोव्यात लागत होतं तिथे लढा पण दिला सोडून द्या दहा पक्ष फिरून आलेला हा माणूस त्याला उद्धव साहेबांनी मंत्री केले बरं का केसरकर कोण हा तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा आधी आणि मग आम्हाला विचारा हे जे काय सांगताहेत ना हा बेमान माणूस आहे ते सावंतवाडीमध्ये एक मोती तलाव आहे त्या मोती तलावाच्या आसपास असे अनेक कावळे फडफडत असतात त्यातला तो एक कावळा आहे मोती तलावावरचा संजय गायकवाडांना आधार सोडून पश्चात ते आता त्यांचे नेते आणि मुख्यमंत्री पाहतील बोला राऊत साहेब सरसंघचालक असं म्हणतात की पंच्याहत्तरीची शाल अंगावर पडते याचा अर्थ आता थांबायचा सा असू त्यांचे अनेक म्हणजे या विधानाचे आठवत असेल विराट कोहलीनेही म्हटलं आहे की दारितले केस दोन चार केस विकले तेव्हा मला कळलं की आता थांबायची वेळ आली निवृत्तीची वेळ आली आपल्याला आठवत असेल की मी या संदर्भात एक रोख ठोक लिहिलं होतं नरेंद्र मोदी जेव्हा संघ मुख्यालयात गेले प्रथम आणि संघाचे स चालक आणि नरेंद्र मोदी यांच्यात काय चर्चा झाली ती चर्चा मी साधारण त्याचा सारांश मी टाकला होता त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी ह्याने जो स्वतःच नियम केलेला आहे किंवा संघाने नियम केलेला आहे की पंच्याहत्तर वर्ष झाल्यावर निवृत्ती पत्करावी सत्तेच्या पदावरून नरेंद्र मोदी यांनी लालकृष्ण आडवाणी मुरली मनोहर जोशी हा जसवंत सिंग अशा अनेक नेत्यांना ही निवृत्ती जबरदस्तीनं लादली आपल्या स्वार्थासाठी आपले मार्ग मोकळे करण्यासाठी आता सप्टेंबर महिन्यामध्ये नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत त्यांची दाढीही पिकलेल्या आहेत त्यांच्या डोक्यावरची केसही उडालेले जग आहेत जगभ्रमण करून झालेलं आहे सर्वी सुख भोगलेली आहे सत्तेची आता जो नियम आपण केलेला आहे पंच्याहत्तर वर्षानंतर निवृत्तीचा मला असं वाटतं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वारंवार त्यांना ती सूचना देते की तुम्हाला आता निवृत्त व्हावं लागेल ला, आणि देश सुरक्षित हातात सोपवावा लागेल पण अमित शहानी त्यांचा निवृत्तीचा पुढचा कार्यक्रम सांगितलेला आहे ते असं म्हणतात की निवृत्त झाल्यानंतर मी नैसर्गिक शेती करणार आहे असं त्यांनी म्हटले त्यांचा प्रश्न आहे कोणी काय करायचा कोणी निवृत्तीनंतर जीवनामध्ये अनेक चांगल्या गोष्टी करता येतात जसे आमच्या नानाजी देशमुख होते संघाचे त्याने उत्तम प्रकारचं कार्य चित्रकूटला केलं अनेक जण आपापल्या भागात जाऊन सामाजिक आणि इतर कामं करत असतात ना त्याच्याविषयी काय आपल्याला कोण काय करणार त्याच्यावरती चर्चा करण्याचं कारण नाही किंबोना या दोघांच्या मनामध्ये निवृत्तीचे विचार येत आहेत हे देशासाठी शुभ संकेत नेते पृथ्वीराज चव्हाण असं म्हणत आहे की जर हे दोन भाऊ एकत्र आले तर महाविकास आघाडीतला एक पक्ष आता या मध्ये नसेल म्हणजे त्यांनी थेट संकेत दिले आहेत की काँग्रेस महाविकास बाहेर बघा पृथ्वीराज चव्हाण हे ज्येष्ठ नेते आहेत काँग्रेसचे महाविकास आघाडीमध्ये आम्ही आहोत हा विषय स्थानिक स्वराज्य संस्थांचं आहे हे त्याने समजून घेतलं पाहिजे